हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to our channel. तर आपल्या चॅनलचं नाव आहे Siya Teke Official. मी सीमा तुमचं स्वागत करते आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे आषाढी एकादशी. तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता वाजले सकाळचे 8 आणि माझं आवरलं आहे. आता सियाच्या पप्पांचं आवरायचं सुरू आहे. तर आता आम्हाला जायचं आहे मंदिरात, पण बाहेर थोडा थोडा पाऊस सुरू आहे. तर बघू आता ते कसं जमतं आहे कसं नाही. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. सोबत पण असंच होतं का, मी चहा ठेवून तिकडे माझ्या कामात लागले, तर इकडे माझा पूर्ण चहा जळून गेला. आता मी त्याच्यात दूध टाकले, बघू आता तो कसा लागतो. मी माझे देवाचे सगळे भांडे धुवून ठेवले, तरी पण याच्यावर लगेच डाग पडून जाता. जो चहा पूर्ण जळाला होता आणि नंतर मी त्यात दूध टाकलं ना, तो खरंच खूप छान लागला. आता मला असं वाटतं रोज तसाच चहा करा, खरंच खूप छान लागला. तर आज आहे संडे आणि पूर्ण आठवड्याचे कामं मला आज करून ठेवावे लागतात, जसं की शेंगदाणे भाजणे, भाजीपाला आणून तो निसून ठेवणे, कारण की वीकडेजमध्ये अजिबात वेळ भेटत नाही, खूप बिझी शेड्यूल असतं. त्याच्यामुळे जे काही एक्स्ट्राचे काम आहे ते मला सॅटर्डे संडेच करून ठेवावे लागतात. तर त्याचीच तयारी आता सुरू. तर आता आपण यांना चहा देऊन विचारूया चहा कसा झाला आहे. आजचा चहा तुम्ही सांगा मला कसा झाला आहे, कारण की तो वेगळ्या पद्धतीने तयार झाला आहे आज.
वेगळे म्हणजे पण
तुम्ही बघा तसंही टेस्ट करून सांगा मला.
काय टाकलं आज?
कसं झालं ते सांगा पहिले.
रोजच्या पेक्षा वेगळं आहे.
वेगळ्या म्हणजे तो पूर्ण जळाला होता, पातेल्यात फक्त चहापत्ती राहिली ती. मग मी त्यामध्ये दूध ॲड केलं आणि तो तयार झाला आहे बासुंदी चहा. <laughs> तर मी एवढा चहा घेत नाही, पण आज मी 2 कप चहा घेते.
उपवास आहे मुळं.
उपवासमुळं नाही, तो एवढा टेस्टी झालाय त्याच्यामुळं. बाळा, ए ढमू ढमू, हाय कर सगळ्यांना. पाऊस सुरू झालाय आमच्याकडे.
इकडे सुरू आहे फराळाची तयारी. देवाचा नैवेद्य तयार आहे, तर आपण देवाऱ्यात नेऊन ठेवूया.
Mummy, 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 Bapu, mummy, Bapu.
तर उपवास म्हणजे हे असं असतं.
मम्मी.
ओ का दुधू नाही बा, ते दही आहे, दही.
दुदू.
दुधू नाही आहे, दही आहे पिल्लू ते.
तीच दूध मागू.
तू खाय साबुदाणा खा हा? सुरू आहे पाऊस आणि पाऊस सिया आमच्या विंडोमधनं बघत आहे. बा, काय चालू आहे बाहेर? पॉश काय पिल्लू? पॉश पॉश दिसते बाहेर? दिसते का तुला काऊ? खरं खरं सांग, दिसते का तुला बाहेर काऊ? लेकीचं प्रेम कसं होतू चाललंय?
पप्पा.
कसं बा?
ये पापा.
कसं?
त्याचं काय हा दाखव दाखव.
पा पा. काही जो आपला बासुंदी चहा झाला होता त्याची रेसिपी सांगते मी तुम्हाला. तर इकडे पाणी अर्धा कप, 2 चमचे साखर आणि 2 चमचे चहापत्ती आणि विलायची मी टाकली होती. तर याला हे असं जळू द्यायचं आणि नंतर त्यामध्ये ॲड करायचं दूध आणि नंतर परत जास्त उकळू द्यायचं. तर रेडी होतो आपला बासुंदी चहा. एकदा नक्की करून बघा, तुम्हाला खरंच आवडेल. आणि दूध भरपूर टाकायचं. मी आता परत याला उकळू द्यायचं, तर खरंच टेस्ट खूप छान लागते. आणि याला म्हणतात बासुंदी चहा. आणि इकडं सियाचं बघा कशी उचकापाच काय करते बा. ए बाळा, इकडं बघ काय करती. हा, पापड पाहिजे तुला? पापड पाहिजे? देते चल. हे दूध प्यायचंय बाळा पहिले. उठ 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 उठ. तर हे बघा, हे जे बिस्किट आहे ना, ह्याची सगळ्यांची अशी क्रीम क्रीम खाऊन घेती. फक्त क्रीम क्रीम खायचं आणि बिस्किट असेच ठेवून द्यायचे. असं सुरू असतं या पोरीचं. आणि आता पापड मागते. तर हे बघा, दूध टाकल्यानंतर मी याला 10 मिनिटं उकळू दिलंय आणि रेडी आहे आपला बासुंदी चहा.
तर आम्ही आता चाललो आहोत मंदिरात दर्शन घेण्यासाठी. हं? सियाने स्वेटर बिटर घातलंय. थंडी वाजती तुला? मंदिरात कशासाठी जायचंय बाळा आपल्याला?
ए, चला. कोणीच नाही पुढं. चलो चलो, चालू द्या.
दूध का नाही पिली बाळा तू? सोबत नाही घ्यायचं आता. नाही नाही, मी नाही ठेवणार. पर्समध्ये नाही ठेवणार मी. पर्समध्ये ठेव म्हणते.
ठेव ना, तुला काय अडचण आहे?
दे. अच्छा.
चला.
पाऊस तर नाही येत ना? पाऊस नाही येते ना बा? नाही. पप्पा नाही येणार, आपण दोघीच जाऊ. चल चलो. येत आहे बाळा ते.
ए, ते नीट कर.
चालली बाळा तू मामाच्या घरी?
मामा.
आपल्याला जे जे बाप्पा करायला जायचंय.
मामा.
मामाच्याच घरी जायचं. जे जे बाप्पा नाही करायचा?
ते नको.
तसं नाही करायचं.
नको.
हाताची घडी घाल. हाताची घडी घाल. शूज काढा तिचे. आपण कपाळाला लावलं. जे जे बाप्पा केला ना, तुझ्या कपाळाला उदी लावली, कपाळाला लावलं. ही पप्पांची गाडी बघा एवढी खराब झाली आहे आणि सियाचे पप्पा त्याच्यावर लिहित आहे, गाडी धूत जा मान्यवर. <laughs> आम्ही आलो आहोत सियाच्या मामाच्या घरी. बा, कोणाच्या घरी आलो आपण? मामा.
किती 9 नंबर कर. किती दिवस झाला आलो नाही तर नंबर लक्षात नाही.
रुसली. पण आता बघूयात सियाला तिच्या मामाचं घर आठवतं का नाही. I think ती बरोबर परफेक्ट घेऊन जाईलच आम्हाला तेव्हा. तिला सगळं माहिती, सगळं लक्षात राहतं.
दरवाजा बाजूला चल, दरवाजा बाजूला.
झोपलेले जर असले तर मान्यवर, मान्यवर जर झोपलेले असतील तर. कुठे माई? ऐ माई कुठे?
एवढं थांबतो राहिली.
आण पटकन. कोणाची बावली आहे ती? मामीची आहे. दाखव नीट, कॅमेरामध्ये दाखव. इकडं बघ, इकडं दाखव, नीट दाखव.
शूज काढ ना, शूज काढ ना.
तिची झाली लगेच, ती माझी आहे. इकडे असा सगळा मार्बल सेट आहे. हो, आले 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 बाळा, आले आले पिल्लू. ऑप्शन आहे जो की आमच्या एरियात लागला आहे. इथे सगळे हँडक्राफ्टेड वस्तू किंवा ज्या युनिक आहेत त्या सगळ्या इथं भेट.
या मकई खाते.